आखा घे खाली.
कुठे आहे जिताडा?
अरे खाली हिला येते खाऊ दिसला आता काय येईल त्याच्यान आजच्या गाव.
जिताडा जिताडा कटले दिस.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेत राहायला पाहिजे. मी अक्षय बडे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे शेतीचा सीझन चालू आहे, शेत कापणीचा सीझन चालू आहे आणि तसंच आज शेत झोलायला चाललो आहे. म्हणजे शेतामध्ये एक डबका आहे, तो झोलायला चाललो आहे. तर बघूया त्याच्यामध्ये काय मच्छी भेटते काय नाही ते. हर्षल आहे, काका आहेत, तर बघूया, दादा पण असेल तर बघूया, शेतावर जाऊन समजेल कोण कोण आहे ते. तर चला, मच्छी जे आज बघायला आहे ते सर्व चढलेले आहे. तर चला, चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता शेतावर जाऊन भेटवतो.
का मित्रांनो, आपला गावाजवळचा शेत आहे, छोटासा शेत आहे आणि मध्ये हा डबका, याच्यातच मच्छी पकडायची आपल्याला. मच्छी मिळेल भरपूर, कारण चाहूल दिसते फुल. ते पकडायला आलेत फक्त मच्छी. मच्छी पकडण्याची हाऊस खूप आहे मित्रांनो त्यांना. दिवाळीच्या सुट्टीसाठी आलेत आणि मच्छी भरपूर मिळेल मित्रांनो याच्यात. गावाजवळच शेत बघा. हा बघा शिकारी पण आलेला आहे, हा बघा. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, खूप भरपूर मच्छी बघायला मिळते. कटले आणि जिताडी, चिमणी पण भेटू शकतात आपल्याला. तर चला आता हे पहिले फाटी काढून घेऊ आपण, या आहेत ती, नंतर सुरुवात करू मच्छी पकडायला. चला फाटी काढून घेऊ मित्रांनो आपण आता.
भाई हिटा काढताना पण हा पाहिजे हिटा काढताना
फाटी बघा किती टाकलेली आहेत मित्रांनो, बरीच आहेत.
तिकडे टाकायला लागेल.
पाक घेऊन तयार,
तिथं हर्षलचे तिथं जा उभा राहिला. हर्षल ती अंगात ये.
नको टाकू दे देत ना.
हा पागा तयार होते पाहिजे.
अरे यार, आम्ही येऊ
तो काय टाके आहे लांबशी उडवून. काही पाक चांगला पडला पाहिजे.
तिकडे येऊ देऊ, थांबा.
व्हिडिओ आहे आमचा,
आम्ही दिसा दिसाचे व्हिडिओ मध्ये
मग दिसलीच पाहिजे माणसं.
कपडा बघा.
पहिलाच पाक.
पडली पडली, अरे पडली नाही बघ, पडली.
बघूया काय येते जिताडी. जिताडी पडली हा चावल तर आहे मित्रांनो.
धाबा धाबा हा एकदम सावकाश.
सावकाश खेच, एकदम सावकाश.
बरीच मच्छी पडलेली दिसते. कटलं जास्त आहेत की काय
अरे साहेब माग आहे लक्षात आहे का? पाय दिला का?
मच्छी बघा आता.
पाय दिला नाही.
<laughs>
नाही, हाय हाय धमकी आहे.
सावकाश खेच बाबले. ही बघ, ही ठाई बघ आता.
हा मग
थांब आता, बरोबरच घे,
तेच मी बोललो.
तो बघ एक एक फाटा राहिलेला आला आता पागात.
बरोबरच घे.
खऊल आले का काय ते?
खाऊ नाही तरी पण
जिताडा येऊ दे जिताडा.
आखा घे खाली
कुठं आहे जिताडा?
अरे खाली हिला येते खाऊ
नुसत्या खवलीच आल्या. जिताडा जिताडा कुठं आहे?
नाही आली आणि
तर आता नाही
जिताडा आला ना मित्रांनो, नुसता खवली. वर्षी आल्यात, वर्षी वर्षी आणि खवली आल्यात त्या बघा.
थांब थांब बाबल्या, धर जरासा थांब.
हे बघा
तरी बोललो मी राऊंड मारू एक.
या घे जरासा, हिसकव जरासा नॉर्मल. राऊंड मारला मी पण खाली बसली.
कटले, खवली आणि वर्षी.
मी काय बोलतोय ते ते बाबू ती बालदी हान मग त्याच्यानं पाणी घे जरासा.
वर्षी जास्त आले तेवढे कशा काय वर्षी. दुसरा पाग, दुसऱ्या पागाला बघूया काय येते. पहिल्या पागात काय नाही आला जिताडा.
अरे हाईत तर ना
येऊ दे माझ्या साईडला.
गोली हेच करते ती हो. ठीक आहे सॉरी. अरे
दुसरा पाग काय काहीतरी आलेला आहे.
जंगाली बघ,
साईडला बघून या खरं
एक हिट हाय वाटतं.
काय यूज पाय देते काय माहीत. मगाशी पण असाच भाऊनी पाय दिला आणि
नाही यो बघ. थांब थांब बाबले थांब.
बघू दे
काय आला बघूया.
तर मारण्याचा दिसला आता काय येईल त्याच्यान.
जिताडा जिताडा
आजच्या गावात डाकू बघ
तो बघ कसला आलाय बघा मरल. हा बघा मरल, परत वरस आणि कटले.
थंय घे रे याला.
एवढाच आलाय आपल्याला दुसऱ्या पागात पण.
त्या आईला तिथं
पुन्हा एकदा यावेळेस तरी येऊ दे रे जिताडा.
जितारा असला तर येईल
जरा फेकलाच पटकन. हा
मग
नाही तर चौरावर आला असता.
काय आलाय
जितारा आला तो.
जिताडा? जिताडा चाहिए. कटलेच दिसतात मित्रांनो, जिताडा अजून दिसला नाही.
तुमच्या आई
अरे यार ते कसलं पण असंच आहे. कसला गेला पडला
जिताडा नाही मित्रांनो, आता पण कटले आणि वरस.
जिताडा नाही तर
बाबले ती घे का.
मित्रांनो पुढचा पाक परत बघूया काय येते आता.
हा जगदाले सायलेन्स.
चला
हा ओके.
असं मधीन टाकू दे.
टाकलेला आहे पाक.
जिताडी बोलतील काय साईडलाच मारताना आम्हाला मधीन जाऊ दे.
<laughs> काय बघूया आता इथे.
दोन हिस्से इथे टाकली की झालं चार कोपऱ्यांच्या.
काढचाल जिताडा.
जिताडा ना, जिताड्याला ठुसकला असता.
जिताडा मित्रांनो दिसत नाही, आला असता पहिल्याच पागामध्ये आपल्या. वरस कटले तेवढेच हे मच्छी असं वाटते, छोटी मच्छी आहे सगळी.
बारकी मच्छी
आता पण त्या झाल्या वर्षी जाममध्ये गेली एक वरस, वरस गेली.
पागच फाटला रे तो जास्त
बघा सफेद मच्छी सगळी बघा,
म्हणून ते.
शक्यतो
जिताडा नाही भेटत होती. चला पुढचा पाक. काय दादा जिताडे पकडण्यासाठी आलेले हो?
काय जिताडा आलो काय यार, सगळा काम बार
जिताडे आहेत कुठं? कट कटल्यांची वलगंग भेटले फक्त, कटले वर्षी फक्त कटले.
अरे बाबा,
शेतातले कटले पण भारी मित्रांनो लागतात, टेस्टी एकदम.
शेतातला कटलाच भारी.
कटला सग शेतातली सगळी मच्छी टेस्टी लागते एकदम.
यायला घे बाबा पहिला तिकडे. थांब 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 बाजूला. अरे तिच्या आलं जास्तच उडला तो, उडत उडत गेला.
दादानी बाउंड्रीच्या बाहेर फेकलाय त्याला.
जिताड्याचं तर नामो निशान नाही.
जिताडा नाही त्याच्यात पण कटले आणि काय वरस तेच मच्छी मित्रांनो आहे.
हाय हाय जिताडा पडला आता, जिताडा पडला आता.
हा पडला काय दादा बोलते जिताडा पडलाय. जिताडा नाही कटलेच असतील मित्रांनो. जिताडा पहिल्याच पागात आला असता आपल्याला.
अरे पापलेट पडला, काहीतरी पडला बोललो ना, मला माहित आहे ना.
पापलेट आला हा बघा,
कसला बघ कसला आहे. अरे कोलबी गेली बघ, धुवल्यावर जाणारच ते, भडेल आहे ना,
कोलंबी गेली, पापलेट आला हा बघा.
भटेल आहे त्याच्यामुळे
सगळी मित्रांनो चढणीची मच्छी आहे, आपण काय मच्छी सोडली नव्हती याच्यात शेतात, सगळी चढणीची मच्छी आहे.
म्हणून बोललो जिताडा आला.
पण मच्छी बघा नाही, तिलापिया कसला झालाय बघा, हा बघा.
त्याने ठोकी मारली हो.
आणि हा पापलेट,
हे बघ हे आलं हो मधना सगळं.
हे बघा किती आले ते पर्च, ते पण आमच्याकडे खात नाही मित्रांनो इकडे.
हे बघ परच्या आईच्या गावात.
चल मला काढू दे.
जाम घेतला खूप दोस्तांनी.
चला
सावकाश के मला
कटल्यांची वल्गन.
इकडनंच वरती
मोठा ईड मेलेला का.
त्या साईडला जाऊ थोडा.
हा बघा मित्रांनो कसला कटले साईज झाले बघा. हा बघा कसला साईजचा मोठा तिलापी आहे.
रिक्षाच्या वजना एवढा आहे तो.
हम्म कटले कोलंबी कोलंबी सटकले खाली.
ठीक आहे. हां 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 आले आले. तुला आता अशी घेतली तर लफडा होईल तो ते
वरती घेऊन डायरेक्ट घे, डायरेक्ट घे त्याला.
हिला घे,
मग अशी दोन होते.
खाडा पाणी येतो मित्रांनो याच्यात, म्हणून ते कोलंब्या भेटतात बघा याच्यात. हे बघा,
हिला घे.
ही कोलबी आपली नाही जशी वाटते ना.
हे बघा
इकडे ते इकडे डबरा पण टाकला ना.
त्यात आपल्याला खाऊ वरस आले, वरस आणि कटले आले.
मोठा काहीतरी पडला.
काय पडलाय बघूया. दादा बोलते मोठा पीस पडलाय काहीतरी, काय कटलेच आहेत.
एवढी घाण आहे सगळी.
मोठा पीस
माझं खेळते याच्याशी.
हे बघा, मोठे पीस नुसते कटले
डाकू फार लागते,
कटले वर्षी आणि तो मरल आला एक. हे बघा
डाकू नाही ठसकी दिली रे.
शेवटचा पाग आहे मित्रांनो. जिताडा नाही भेटला आपल्याला, पण कटले वर्षी आणि खवली पापलेट ही सगळी मच्छी भेटले. ही सगळी चढणीची मच्छी होती मित्रांनो, आपण काय सोडली बिडली नव्हती. आयती येऊन बसलेली आहे खाडीतून.
फाटलाय ना त्याच्यामुळं.
शेवटचा पाग आणि तो पण थोडा क्रॉस पडला आहे, तरी चालेल, मच्छी येणार मित्रांनो क्रॉस पडला असला तरी पण.
नाही तर गुत्तच मारणार तुझ्या आईला ते.
पाकाचा थोडा फाटलेला आहे मित्रांनो, त्यामुळे तो व्यवस्थित पडत नाही. बघूया शेवटच्या पागात आणि व्हिडिओला एंड करू आपण मित्रांनो.
हं टाक तू तिकडे टाक, तिकडे काय काय साईडलाही आता बसलेली मग.
टाकतो दोन तीन.
चालेल, शेवटच्या शेवटचा पाग आणि एक दोनच एकच कटला आला मित्रांनो त्याच्यात.